शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवक खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढील सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन दिवसाचा अंदाज पाहणार आहे, पाऊस हवामान अंदाज पाहणार आहे. तर आपण सतरा तारखेला पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जवळपास चार वाजल्यापासून, तसे पाहिलं तर दोन वाजल्यापासून वातावरणात खूप बदल आहे आणि ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर चार वाजल्यापासून कोल्हापूर, सांगली, सातारा, चिपळूण, कराड, सातारा, तसे इकडे पाहिलं तर पुणे, खेड, खपोली, तसेच इकडे पाहिलं जुन्नर या ठिकाणी पाऊस, जोरदार पाऊस आहे. आणि बार्शी या ठिकाणी देखील बार्शी बार्शी, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूरचा काही भाग, पिटी या ठिकाणी चारच्या टायमाला सतरा तारखेला पाऊस आहे. आणि सातच्या टायमाला जवळजवळ इंदापूर, बारामती, करमाळा, जामखेड, बीडचा काही भाग या ठिकाणी, तसेच लातूर, देगलूर या ठिकाणी सतरा तारखेला सातच्या टायमाला पावसाचा अंदाज आहे. आणि आपण पाहू शकता शेतकरी मित्र, अठरा तारखेला अठरा तारखेला देखील काही ठिकाणी बराच पावसाचा अंदाज आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये वातावरण हे पूर्ण ढगाळ राहणार आहे, बरेचसे अंशी ढगाळ राहणार आहे. तर अठरा तारखेला चारच्या टायमाला सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, विटा, पुणे, खपोली, डोंबिवली, जुन्नर, जवळपास नाशिक या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे अठरा तारखेला. आणि संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील अठरा तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि बाकी ठिकाणी सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी देखील अठरा तारखेला चारच्या टायमाला पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि सहा सातच्या टायमाला जो संभाजीनगर, जालना या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. केज वातावरण ढगाळ राहणार, केज, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सातच्या टायमाला एकदम जोरदार पाऊस होणार आहे. हा झाला अठरा तारखेचा अंदाज आहे मित्र. आणि एकोणीस तारखेला देखील वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे बऱ्याच जिल्ह्यामध्ये. जवळजवळ या ठिकाणी कोल्हापूर, सोलापूर नाही सॉरी कोल्हापूर, सांगली, चिपळूण, सातारा, पुणे, खपोली या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे एकोणीस तारखेला देखील. आणि बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण हे थोडंफार ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. हा झाला एकोणीस तारखेचा शेतकरी मित्र अंदाज. असे रोजचे रोज आपला अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. व्हिडिओ व्हिडिओ वाटला आपल्या व्हिडिओला फॉरवर्ड करा. आपला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.